मतदानाच्या पूर्वसंध्येला टीकेची पातळी विरोधी उमेदवारांकडून खालावली. आमच्या माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांना विद्यमान उमेदवारांनी धमक्या दिल्याचा आरोप माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी केला. त्याचबरोबर त्यांच्या या प्रवृत्तीला जनता कंटाळलेली असून घडलेला प्रकार संविधानिक नाही, त्यामुळे जनताच आता उत्तर देणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी लगावला. SANGLI लोकसभेसाठी आज मतदान पार पडत आहे. यावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोलताना त्यांनी खासदार संजय काका पाटील यांच्यावर टीका केली. पाटील म्हणाले, काही गोष्टी मशीन उलटे लावणे, यादी बदलणे असे प्रकार घडलेले आहेत. आदेश असून सुद्धा काही ठिकाणी नियम पाळले जात नाहीत. काल सोशल मीडियावर खोट्या बातम्या प्रसारित करण्यात आल्या. विशाल पाटील यांचे फोटो मार्फ करून व्हायरल करण्यात आले. हे सर्व कोणी केले हे सांगण्याची गरज नाही. ही प्रवृत्ती खूप वाईट आहे. मदन भाऊ यांच्या बाबतीत सुद्धा व्हिडिओ काढले आणि लोकांना फसवायची भूमिका घेतली. यावर जयश्रीताई पाटील यांना आवाहन करण्याची वेळ आली. या पातळीला जाणं चुकीचं असल्याची खंत बोलावून दाखवत आम्ही अशी पातळी खालावू दिली नाही. आमच्या नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी विद्यमान खासदार आणि उमेदवारांनी धमक्या दिल्या. त्यांच्या या प्रवृत्तीमुळे जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. घडलेला प्रकार संविधानिक नाही, जनताच आता उत्तर देईल असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला.
इलेक्शनच्या आणि निमित्ताने थोडंसं म मतदारसंघातले पोलिंग एजंट्स वगैरे सगळीकडे पोचले का नाही या भागासाठी एक दौरा काढला होता आटपाडीला वगैरे, आणि तिथं निदर्शनास आलं की थोडंसं काही गोष्टी सकाळपासून जे जे मशीन्स आहे ते उलटं लावणं हा त्या ठिकाणी प्रकार होता की एखादा मतदार एखादं इलेक्शनच्या निमित्ताने बाबा त्याचं मतदान कुठं येणार आहे ते प्रचार यंत्रणेमध्ये आपण सांगतो की बाबा आमचा म्हणजे उमेदवारांचं ह्या ठिकाणी एवढ्या नंबरला असेल, मशीनला एवढा असेल, त्या पद्धतीने तयारी कलेक्टर ऑफिसकडे माहिती घेऊन दिली जाते. पण काही ठिकाणी ते उलटं लावा हे लावा असा प्रसंग घडला. त्याचबरोबर कलेक्टर साहेबांना सांगितल्यावर त्याचे आदेश त्या ठिकाणी निघाले. पण आजसुद्धा आम्ही सकाळपासून बघायला लागलो आहे तर काही ठिकाणी उलटं लावायचा प्रयत्न आजही झाला. त्यामध्ये मग कलेक्टर साहेबांनी साथ दिली. पण आता प्रत्येक ठिकाणी आम्हाला सांगायची पाळी यायला लागली. म्हणजे आदेश असूनसुद्धा कलेक्टरांचं हे काही ठिकाणी पाळलं जात नाही आणि ह्याला काय म्हणजे चूक असेल असं म्हणता येत नाही. हा हेतुपूर्वकच त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाणवा लागले. काल काही बातम्या द्यायचा प्रयत्न केला विशालच्या बाबतीत, काही फो फोटो त्या ठिकाणी अश्लील त्यांनी तयार केले त्याचे पा पार्टीचे वगैरे. आता हे एवढं चुकीचं आहे की त्या ठिकाणी ही प्रवृत्ती का म्हणजे म्हणजे हे कुणी केले हे काय मी सांगायची गरज नाही आणि फार वाईट प्रवृत्ती आहे. मदन भाऊंच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी जे काही म्हणजे विरोधकांनी त्या ठिकाणी व्हिडिओज काढले आणि जी लोकांना फ फसवायची भूमिका केली, त्यासाठी जयश्री बहिणींना म्हणजे किती वाईट वाटलं असेल त्यांच्या पत्नींना की अशा पद्धतीने हे आरोप होणं आवश्यक नसताना हे माझे पती नाही आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना जनतेसमोर आव्हान करायची परत पाळी आली की असं काही घडलेलं नाही. ह्या पातळीला जाणं आमच्याकडनं कुठेही अशा पद्धतीची टीका झालेली नाही. या निवडणुकीमध्ये असं कुठलाही आम्ही आरोप त्यांच्यावर केलेला नाही. म्हणजे असल्या पद्धतीने जाणं हे योग्य नाही. माझ्या ऐकण्यात आलं की काही आमचे न नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा घरात जाऊन त्यांनी स्वतः व्यक्तीशी जाऊन धमक्या दिल्या, फोन लावून धमक्या दिल्या. पण ह्या ही प्रवृत्तीसाठीच आज ही जनता आमच्या बाजूने उभा आहे असं दिसतंय. जे काही घडलंय ते असं घडायला नको होतं आणि हे आपण म्हणलं तर संवैधानिक नाही आहे, वाईट वाटते. पण ठीक आहे, आता जनता ह्याला उत्तर देईल असं वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.